होळी हा रंगाचा सण जरी असला तरी देशाच्या विविध भागांमध्ये अनोख्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. कुठे होळीच्या दिवशी फुलांची उधळण केली जाते तर कुठे ह्या दिवशी बायको नवऱ्याला लाठीमार करत हा सण साजरा करते. आज आपण जगाच्या कानाकोपऱ्यात कशा पद्धतीने होळीचा हा सण साजरा केला जातो हे जाणून घेणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. होळीच्या दिवशी रंगांची सर्वत्र उधळण होते. होळी हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक सण आहे आणि होळी हा सण फक्त भारतातच नव्हे तर इतर देशांमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ह्या दिवशी मस्त छान पुरणपोळीचा बेत असतो. होळीच्या दिवशी आपण एकमेकांना छान रंग लावून हा सण साजरा करतो. खरं तर आपल्या मनातील वाईट भावनांना नष्ट करून कुठेतरी नात्याला नव्याने सुरुवात करण्याची शिकवण आपल्याला मिळत असते. पण हा सण फक्त रंगापुरता मर्यादित नसून भारतातील विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी आणि अनोख्या पद्धतीने परंपरेने हा सण साजरा केला जातो. काही ठिकाणी होळी हा सण लाठीमार करत साजरा केला जातो तर काही ठिकाणी हा सण होला मोहल्ला ह्या नावाने ओळखला जातो. म्हणजे जसं आपण ह्याला होळी म्हणतो तर शीख लोक ह्या होळी सणाला होला मोहल्ला म्हणून ओळखतात. तर काही ठिकाणी होळीच्या दिवशी फुलांची उधळण केली जाते. खरं तर होळी हा सण संस्कृती आणि परंपरा ह्यांचे एक रंगीत संगम आहे. उत्तर प्रदेशातील बरसाना आणि नांदगावमध्ये लाठीमार होळी फार प्रसिद्ध आहे. ही होळी भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांच्या प्रेमकथेशी जोडलेली आहे. या होळीमध्ये म्हणजे ह्या पद्धतीमध्ये महिला पुरुषांना लाठीने मारहाण करतात आणि पुरुष ढालीने स्वतःचं संरक्षण करतात. अक्षय कुमार यांच्या टॉयलेट एक प्रेमकथा ह्या चित्रपटामध्ये तुम्ही या होळीचं, ही होळी खेळतानाचं दृश्य नक्कीच पाहिलं असेल. ह्यात पहिल्या दिवशी बरसाणाच्या महिला नांदगावच्या पुरुषांना लाठीने मारतात आणि दुसऱ्या दिवशी नांदगावच्या महिला बरसाणाच्या पुरुषांना लाठीने मारहाण करतात. ही प्रथा वर्षानुवर्ष चालू आहे आणि अशा पद्धतीने ह्या प्रथेने इकडचे लोक होळीचा आनंद लुटतात. आता जाणून घेऊया फुलांची होळी या प्रथेबद्दल. श्रीकृष्णाची नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मथुरा वृंदावनमध्ये फुलांची होळी खेळली जाते. इथे रंगांऐवजी फुलांचे उधळण होते, फुलांचा पाऊस पडतो. बाके बिहारी मंदिरात हा सण भगवान कृष्ण आणि राधा यांच्या भक्तीने साजरा केला जातो. भाविक देवाला फुलं अर्पण करतात आणि गुलाल उधळून होळीचा आनंद लुटतात. आता जाणून घेऊया शांतिनिकेतनची होळीबद्दल. होळी ही केवळ उत्तर प्रदेशातच नाही तर पश्चिम बंगालमध्ये सुद्धा साजरी केली जाते. येथील शांतिनिकेतनची होळी फार लोकप्रिय आहे. ह्या उत्सवाला बसंत उत्सव असे म्हणतात, जो रवींद्र टागोरांनी सुरू केला होता. ह्या उत्सवामध्ये विद्यार्थी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून वसंत ऋतूचे स्वागत रंगसंगती आणि नृत्याच्या माध्यमातून करतात. या होळीमध्ये नैसर्गिक रंग आणि गुलाल ह्याची उधळण केली जाते. हरियाणातील धुलंडी होळी.
हरियाणातील अनेक ग्रामीण भागांमध्ये धुलंडी होळी साजरी केली जाते. ही होळी वहिनी आणि भावामध्ये साजरी करतात, म्हणजेच या होळीला वहिनी आणि भावाची होळी असे सुद्धा म्हणतात. या दिवशी वहिनी आपल्या दिरांसोबत, म्हणजे वहिनी आणि दीर छान रंगांचे उधळण करत हा सण उत्सवात साजरा करतात. होल्ला मोहल्ला. पंजाबमध्ये शीख समुदाय होल्ला मोहल्ला ह्या नावाने होळी साजरी करतात. ही होळी म्हणजे शौर्य आणि शौर्याचे प्रतीक म्हणून साजरी केली जाते, ज्यामध्ये घोडेस्वारी, तलवारबाजी आणि मार्शल आर्टचे प्रदर्शन केले जाते. पंजाबच्या आनंदपूर साहिबामध्ये होल्ला मोहल्लाचा मोठ्या उत्साहात साजरा करतात. हा उत्सव गुरु गोविंद सिंग यांनी शीख योद्ध्यांच्या प्रशिक्षणासाठी सुरू केला होता. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट्स करून सांगा. तसंच तुम्हाला सुद्धा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने होळी साजरी करत आहात हे सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.